नमस्कार मित्रांनो, मी गणेश आडे आणि तुम्ही बघत आहात Ganesh ahadi vlogs YouTube channel. तर मित्रांनो, एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे. तर गाण्याचे नाव आहे शेवंतीच्या फुला आणि सिंगर आहेत रोशन रावते, काजल रावते आणि कलाकार आहेत महेश उंबरसडा, दर्शना झिरवा, किरण वरठा आणि लक्ष्मी सातवी. याला म्युझिक दिलेले आहे Rk king आणि विशाल ब्रदर्स या चॅनलवरती हे नवीन सॉन्ग येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शेवंतीच्या फुला गुंफिल्या मला ना पहिला हार कुणाला ग. शेवंतीच्या फुला गुंफिल्या मला ना पहिला हार कुणाला ग.
हा शेवंतीच्या फुला गुंफिला मला ना पहिला हार कुणाला र. हा शेवंतीच्या फुला गुंफिला मला ना पहिला हार कुणाला र.
तर मित्रांनो, विशाल ब्रदर्स या चॅनलला सबस्क्राईब केलं केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण गाणं बघा आणि माझ्या चॅनल व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा.